नमस्कार मित्रांनो, मी Tejas Gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 9:30 वाजले सकाळचे आणि आपण चाललोय जंगल सफारीला बऱ्याच दिवसानंतर. जंगलात फिरोक चाललेलो, बराच चालूच आहे, बरीच ट्रेकिंग करूची या जंगलात. अगोदर असं फिरायचो बरंच आम्ही जंगलातून, पण सध्या येणं होत नाही जंगलात. जरा जरा तिथल्या तिथे व्हाळात बिळात फिरतो, पण आज दौरो जरा लांब आहे, एकदम वरती जायचंय. मने आहे, भावेश आहे, टार्गेट फणस आहे आमचं, होय ना? म्हणजे फणस बघूक चाललेलो ॲक्च्युली वरती एकदम छोटे फणस पूस भाजीचे. बघूया भेटलो तर ठीक, नाही तर काय जंगल सफारी करून यायची. सावलीला आल्यावरती एक नंबर वाटते. व्हाळातलं पाणी आहे बरंच इकडे अजून, तर वरचं वरचं पाणी नंतर आटतं. वरचा व्हाळ पूर्ण आटला असेल ना भावेश? नाही आटलो असत हा मग तोच. ही वाट मस्त आहे, पण विषय काय माहिती आहे, आता लोक जास्त येत नाही ना, त्याच्यामुळे पहिल्यासारखी अशी वाट गुळगुळीत नाही राहिली वांदरत मरणाचं. आता जिकडे तिकडे वांदराचा आवाज जास्त येतात, कारण कलंबा मोवारली बिवारली धरली बिरली आहेत ना, राखणे असतात. ही चिखलाची कोण, चिखल कुठे आहे? चिखलाची कोण बोलतात, पण इथं ते चिखल नसता, फक्त ते चिखल असतो साधारण, तिथे डुक्कर लोळतो, त्याच्यामुळे बोलतात काय माहीत नाही. उन्हातून आता कसं माहिती बरं वाटतंय जरा सकाळीच, म्हणजे थंडीतून असं उन्हात आला ना की बरं वाटेल, पण येताना येताना लय बेकार अवस्था होईल वाटतं. भाई किती चालवता साधारण?
2 किलोमीटर पकडून, 2 किलोमीटर ते जास्त,
जास्त असंच मेले आहे, जवळजवळ 3-4 किलोमीटर असेल घरून, 3 ते 4 किलोमीटर घरून हमखास.
3, 3, 3.5.
आणि जाव करतो तास, येऊ करतो तास, 1 तास. अटका पण धरतील आता थोड्या दिवसांनी, म्हणजे आता धरली असतील, मार्चमध्ये पिकतात, म्हणजे शिमग्याच्या टाईमला पिकतात. होय नाही मित्रांनो, हा अटकाचं झाड आहे, लाल लाल छोटी फळं धरतात,
या इकडे एक फाटा
आंबट गोड खतरनाक.
ओढ धरायला लागायचं.
आता इकडे पाणी नाही वरती, आता डायरेक्ट वरती पाणी एकदम स्टार्टिंगला, ते पाणी नाही आटत. तर तिकडेच चाललोय, नंतर दाखवतो. नंतर इकडे आता पाणी नाही, इकडे फक्त पावसाळ्यातून पाणी असतं, त्याच्यामुळे खेकडे ना इकडे वरती चढतात, चढणीचे खेकडे इकडे भरपूर भेटतात.
बांधना भविष्यात बांधला ना तो वरती, कोण म्हणता भावली हवूर आलो ना सारखं सारखं रे. मग आपण बघायचा ना. हा बरोबर, त्याच्यानंतर तू गेलासच नाही ना. आता बघूया चल, आता रस्त्यातच लागेल, आता बघूया याचा बांधना. पावसात पाणी मरणाचा फुगलेला, त्याच्यामुळे बघितला नाही. व्हिडिओत गंप्या नाही पण गंप्याची गुरा दिसलीत. या या मारशी बिरशी. आता उन्हाळ्यातून गुरांना राखायला नाही लागत. आता शेती वगैरे कोणाची नसते तर ती चरून संध्याकाळी येतात मस्तपैकी. ए काय ये नको, गाय बी असत मारीत मरणाची. आणि आपण इकडे आता वरती आलो ना, इकडे जंगल एवढी गायब झाली ना, बागा केला नाही लोकांनी फक्त जंगलात उडून, त्याच्यामुळे जंगल संपत चाललं इकडे. आणि या कोकणाची अवस्था ना सध्या तरी ही चालू आहे, जंगल तोडायची आणि काजू आणि आंबा बाग लावायची असा विषय. कोण दिसला भावी? कोण
सरला
कोंबडो असत
आज दसरा सुद्धा बघितलं
सरसरला म्हणता.
पोकर राहणार पुरा.
हाड जा,
आपण गप झाला
त्यांना पण आवाज ऐकला नसत तरी आपलं होतं, आपण गप्पने हळूच बघित असत कोणच खाली. तर
म्हणून तर आपण शांत झाला तर पावला टाकू
इकडे आपण ना गणपतीचा फुलार आणायला येतो कधी कधी, कधी कधी म्हणजे दरवर्षी. हे जंगल आहे सगळं. हे एवढा पॅच बराच उरलाय थोडासा, ह्या साईडला पण उरलाय.
बाकी भीती वाटत बांधना काय पडला
खोईन हा मित्रांनो, या बांधना भविष्याचा सगळ्यात झोपटवला ना मरणाचाच.
साठी झोपतोय रे, साठी झोपतोय बा.
साठी झोपटवला, बाकी व्हावला नाही. खोईनी सांगाड्यात काय बघ ना माशाचं.
काय त्याच्यात लगेच त्याच दिवशी हवू दिलो मरणाचं. ती तेव्हा झोपाटली असं चिलके नाही लागून
होय, खोईनी सांगाड्यात काय बघ साधारण कुर्ले बिर्लेचं तर खाल्ला नाही असत मुंगळेने. हाय की काय
नाही बा, तोडली होती सांगाड असते याच्यात
सांगाडो पण नाही, मळ्या बिळ्याचो कुर्ले बिर्लेचो तो खाल्ला नाही असत मुंगळेने इतके 2-3 महिने. काय नाही ना बघ,
जमलेली असते आता नाही
मग खराब झाली असती आता. खोईन पुढल्या वर्षी नवीन बनवू हवी होती. वत ना मत ना मोत सोडून वत ना खाली बघूया मळ्याचो सांगाडो काय.
आलेला म्हणून, आलेला म्हणून नाही असं नसत.
म्हणून सांगते माझ्यासोबत जंगल सफारी करी जा कधी नाही कधी अशी. उन्हाळ्यात खोईन काढूची <laughs> वेळ आली आहे यावर्षी.
होती कुर्ली ये उसका खपार दिखा ना हमको.
होय मग सांगाडो भेटलो ना.
हो बघा सांगाडो मित्रांनो, हो बघा एक कुर्ली भरलेली.
हो बघ डेंगो तिथू.
हो बघा डेंगो, हो बघा, हो डेंगो.
बाकीचे खाल्ला नसते मी.
थांबा शोध लावतोय, शोध लावतोय, थांबा.
तेव्हा ते हवरो इलो ना रे, हवरो इलो
मळी भरलेलो का बघतोय, पण कुर्लीच भरली होती वाटतं रे. डेंगत दिसतात, मळीचा सांगाडो दिसत नाही भवेश.
तिथपर्यंत लागला.
हा काय कुर्लेचोच पार्टा.
ना, त्यामुळे फोन झाला ना.
मळी नाही दिसलो रे भवेश याच्यात, कुर्लीच होती.
फोन घेतली ती महत्वाचं आहे.
मला अजून राहिलं.
कुर्लीच गेली, एक खून भेटली ती काय ते ठेवतास
इथंच म्हशी काय घरी येऊ काय घरी.
राहू दे तिथं. बांधणं होतं एवढं. हे बघा पाणी किती आलेलं बघा, हा गाळ कुठे मारलाय बघा वरती, एकदम लाकडं मरणाची आहे त्याच्यात. माका वाटतं इथं पार्टे आलं तर लाकडाची तकलीफ नाही, पण पाण्याची तकलीफ हा.
ते पण लाकडा, ते पण तिथं पण 4 वर्ष झाली त्या लाकडा.
होय, 4 वर्ष झाली त्याची लाकडा तिथं पडून, तो म्हणता या बांधण्याची लाकडा काय करतोस.
ना
इकडे भारी आहे मस्त, पण पाणी नसतं पार्टी बिर्टी करायला.
पावडीच्या पाण्यात
इकडे मस्त एक नंबर असं जेवण बिवण बनवायला होईल. बऱ्याच दिवसांनी आलात ना तुम्ही असं इकडे तिकडे, मग असं काहीतरी बघायला भेटते. हे पण सगळं मोकळं झालं, हे पण जंगल होतं भरपूर. वाटा भेटताना नाकी न होईल रे.
गांधी सांगत नाही आणि
माका वाटतं अजून काही वर्षांपाहिजे, 10 वर्षांनी वाटा नसतील जंगलात ना जेवू लागत ना काही जाऊचा म्हटलं तर.
गांधी
इकडनं जांबी आहेत, त्याच्यातनं वाट हाय. थोडीफार गुरं आहेत म्हणून फिरतात जंगलातून, लोक पण त्याच्या निमित्ताने येतात. तसं बागा आहेत बऱ्याच वरची, पण बागेमध्ये लोक अशी येत नाही खालच्या रस्त्यातून वगैरे. काजू मोहरलेत, काही काही धरले पण. हे बघा, हा हे बघा ह्याच्यावरती धरलेत, कोवळे आहेत पण अजून. 4 नंबर आहे, 4 नंबर घडाने धरते, 7 नंबर सिंगल सिंगल धरते साधारण, पण मोठी काजू असते, घर पण मोठा भेटतो. ह्या 4 नंबर आहेत, मोहरत आहेत अजून.
दिसत नाही आहे.
बहुतेक जंगल सफारी संपत आली आहे, थोडंसं वरती जायचं आहे फक्त. पण आता ना वाटा चेंज झाल्या पूर्णच. अगोदर तिकडून मेन वाट होती, आता ती वाटच गायब झाली. तिकडून आता वाळातून इकडे तिकडे शॉर्टकट वाटा बनवल्यात गुरांनी वगैरे, तिकडूनच येतोय आपण. ह्याच्यात पावसातून पाणी बरंच असतं, कोंड आहे, पाणी आटलं ते कसं झालं बघा. काय बावड्या की इथं पाणी हा?
ही पावडी आहे. नाही आता खोदला हे केलं.
पावसात ना एवढं साठे होतं पावडे आहे.
अरे ही विहीर भरली,
दरवर्षी उठलो कवी.
दरवर्षी उपसो हवी ही. वास येता भविष्य फणसाचो माका. फणस नावाक नाही मित्रांनो झालो अजून याच्यावर. मित्रांनो काय विषय होतो माहिती आहे, वांदर असतात ना जंगलात, तो वांदर खातात.
बरंच होतं पण सगळं एकटंच खायचं.
होय
पण मोठं
धरलो मित्रांनो फणस मरणाचोच हो बघा, पण ह्याची भाजी नाही करू होणार, ही लई बारीक आहे. एक घळत ही बघ कुसली.
ती पण दुसरी पण गळत ते घालणार
लाख भरलाय मी काय.
हे बी घाले
पूर्ण घड झालं. भावेश ह्याची भाजी चालत तू का?
आपण घरो का
ह्याची भाजी चालत काय बारक्या बारक्यांची?
कशी तरी लागत सोलूकच धोकत निघत हायता.
भरपूर पडला, भरपूर आहे पण
खाली पण पडला भरपूर हो बघ.
मरणाचा फुलला आहे मित्रांनो, मरणाचा म्हणजे मरणाचा. कोऱ्या खूप पडल्यात. फणस महिन्यान
महिन्यान आलोच ना महिन्यान हवे तेवढे ते पुरे एवढी होती होती.
15 दिवसांनी होतील एवढं एवढं.
झाड पण हो नुसतं लांब कामाचं नाही.
वरपर्यंत गेलाय ते बघ, फुटलाय कुठपर्यंत.
वरपर्यंत एकदम फुटलाय पूर्णच. फणस तर काय भेटलोच नाही हा.
फक्त पुरे बघू आले
कोवरे बघू गेलेलो जंगलात. हे बघा इकडे पाणी आहे, ह्याच्यात तर मासे पण आहेत. हे बघा, हे बघा दांडका बिंडका होते, पाणी एकदम क्लिअर आहे.
मासे आहे त्याच्यात.
ती बघ
एवढीच
पण हमखास निघाली रे.
अजून नाही, एवढीच होती. खेकडा भेटला सामान नाही, 7.5 किलोचा. हा बघा मरणाचाच मोठा. कलर बघ ना त्याचा कसं झालो हा.
आणि मी ह्याच्यासारखा
ह्याच्यासारखं काय तो मोठे असता तो समुद्रावरचो नाही, आता जीव ह्या झाला, जिवंत झाला हा, चावत आता वाटता.
नाही आता पडत आणि मरत वाटता.
सोडून देवे, जाऊ देत,
जा जग जा.
जा जिले आपली जिंदगी.
होय बाकी काय नाही.
हा एरिया खूप भारी आहे. झाडं बघाल ना सगळी सरळचे सरळ गेलीत. ह्या ना सगळ्या पानकिंजळ आहेत, पानकिंजळ. बरीच मधली मधली तोडलीत, पण खतरनाक आहे सीन बघा. हे जुनं झाड आहे, हे पण पानकिंजीचंच आहे. इकडे जास्तीत जास्त झाडं पानकिंजीची आहेत, एवढी दिसत आहेत ना ती सगळी पानकिंजीची झाडं आहेत. हे झाड बघा किती जुनं आहे, हे पण पानकिंजीचंच झाड आहे. पण एवढी झाडं ना जास्तीत जास्त आपल्याकडे जिथे उगम होतो ना फळाचा बऱ्याच ठिकाणी आहेत, होय ना भावेश? खूप ठिकाणी आहेत अशी मोठी झाडं पानकिंजळीची. ह्या झाडाचं वैशिष्ट्य हे फक्त पाण्याच्या साईडलाच बघायला मिळेल तुम्हाला, व्हाळाच्या साईडला, नदीच्या साईडला बस, जंगलात नाही तुम्हाला दिसणार अजिबात हे झाड. बुंदा बघा केवढा आहे, एकच नंबर.
ही पण झाडं वाढतील आता हळूहळू. काय रे पाणी आटला? विषय काय होतो माहिती आहे, असं जर पाणी असेल ना पानावालं तर थोडासा पाण्याला स्मेल येतो, वाहत्या पाण्याला नाही येत, पण पाणी एकदम क्लीन आहे. बघूया आता टेस्ट पाण्याची. नाही ओके. चला मित्रांनो आता अर्धा तास घरी जाऊ परत, 10:30 वाजलंच ऑलरेडी.
असा वापरायची.
अर्धा तास परत खाली लागत जाऊ. मित्रांनो ना जाताना फणस दिसले नाही, पण ह्या झाडावरती ना वरती फणस आहेत पुसभाजीचे 3-4, 3 तर आहेत वाटतं ना.
किती चढलंय
किती चढलं तू फणसावर चढतस की काय किंजळ खडसूक चढतस?
असा चढ होता दिसत नाही.
ह्याच्यावर हत 3-4 वरती छोटं छोटं, म्हणजे एकाची भाजी तर होईत साधारण. ह्या बंटान फणस टाकला आणि सामान्य नाही मित्रांनो, बघा हातावरच टाकला, म्हणजे हातात मोबाईल होतो माझ्या, नशीब मोबाईलवर बसलो नाही, हातावर बसलो.
हात्यावर मी टाका नाही.
हा फांदीला लागून आला इकडे, तर त्याने तिकडे टाकला, त्या फांदीला लागून मी ते होतो ना, तर हातावर येऊन बसला बाणार का पटकन, दिसला पण नाही रे तो, येतो तो याच्यातून. हा दुसरा बघा हरावतील बारीक बारीक होत. 2 काढला ना, हो तिसरो एकच नंबर. हो खाल्ला ना टाकून तरी. हो बघ, हो बघ, असो आलो असो आलो, हो बघ पायावर बसलो असतो आता.
सेम पडतं का झालं संपलं.
तीनच होतं. हा उतरो अभि खाली उतरो. हा परफेक्ट फणस आहे पूस भाजीला. हा बघा चावला होता वांदराने की केळल्याने कुणीतरी, पण हा परफेक्ट आहे फणस. हा एक आहे, हा बघा हा एक आहे, हा पण मस्त आहे, एक नंबर. 2 आणि हो एक, हो बघा हेका लय चावला ना मित्रांनो, हेका मित्रांनो लय चावला ना वांदरान की केळड्यान, पण सालच चावला ना आपल्याक तो चालता.
कोरोनाचा फायदा झाला ना, बस झालं. आता
हो 3, हो बघा 3 फणस भेटलं मस्तपैकी. आता डिंक साधारण काढता हो बघा, असो मातीत साजरायचो मी साधारण डिंक बंद होता. उतारलंस ना?
इतना काय चिका आता
चला 3 फणस भेटलेत मस्तपैकी.
म्हणजे ख्याप फुकट नाही गेली ना रे.
म्हणजे आलो ना त्याचे फणस भेटले, मगाशी कसे नाही फणस भेटलेले पण आता भेटलेत. माझ्या पिशवी पण आणला आणि आधी बरा केला, हातात नेऊक लागलं असतं आता. बाकीच्या ठिकाणी करवंद अजून फुलतायत, इथे करवंद धरली बघा कच्चीवाली, पण ही सामान्य आंबट नसतील.
लय आंबट आहे.
लय आंबट, लय आंबट.
हा हा.
बेकार आंबट मेल्या.
पहिलाच ना रे, आंबट खाल्ल्याची सवय नाही करायला विचारलं.
आता सुरुवात होणार काय नाही काय धरायला जंगलात. ह्या बघा, ह्या शेंगा भेटले तीन चलता चलता रस्त्यातच. ह्याला मुरड शेंग बोलतात. म्हणजे गोल पिळवाटते म्हणून मुरड शेंग बोलतात का भावेश? मुराडता म्हणून. लहान मुलांचं आयुर्वेदिक औषध असतं ना, त्याच्यामध्ये असतं हे मुरड शेंग. हा, हे कसं पाणी आहे भारी. ते जरा साचलेलं होतं साधारण, म्हणजे ते वाहत नाही पाणी. पाणी का कंटिन्युअस ते चांगलं पण होतं, पण पालापाचोळा त्याच्यात कुजला होता थोडासा, त्याच्यामुळे थोडी टेस्ट बदलली होती. हे वाहतं पाणी, हे एक नंबर. चला आता जवळ आलो, आता 10 मिनिटात घरी जाणार इथून पटकन. आणि भूक पण लागली चालून चालून, बऱ्याच दिवसांनी एवढा चाललो. तर लगेच कल्टी मारतो. हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.